बी एम सीकडून किंवा जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल असतील त्याच्याकडून फायदा आपल्याला म्हणजे सामान्य लोकांना फायदा चांगला होणार आहे.
ते बी एम सीमध्ये जाऊन करा असं का मी ऐकलं होतं, पण हे म्हाताऱ्या माणसांसाठी पण इकडे डायरेक्ट म्हणजे जवळच्या जवळ त्यांना पण पण व्यवस्थित करता आलं.
वरळी लोअर परळ डिला रोडसारखा भाग आम्ही टप्प्यामध्ये घेतला आहे. जवळजवळ आत्तापर्यंत अठराशे रहिवाशांनी ह्या याचा फायदा घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर ayushman card योजना त्याचा पाच लाखापर्यंतचा उपचार नागरिकांना फ्री मिळणार आहे. म्हणजे पु महानगरपालिकेचे हॉस्पिटल असून दे, सरकारची कोणतीही हॉस्पिटल्स असून दे, त्या हॉस्पिटल्समध्ये महानगरपालिकेच्या के किंवा रा महाराष्ट्र राज्याच्या त्यामध्ये नागरिकांना हे पाच लाखापर्यंत उपचार फ्री मिळणार आहे. बरं, आता हे आम्ही का घेतलं तर ह्या ही जी योजना आहे या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी करायला हवी, परंतु लोकप्रतिनिधी ही स्वतःहून पुढाकार न घेता ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णवच्या वतीनं आणि वरळी विधानसभेच्या वतीनं हा जो प्रोग्राम लावला हे आमचा जवळजवळ आज आठवा टप्पा आहे. आम्ही सुरुवात केली एक डिसेंबर एक डिसेंबर दोन हजार तेवीसला ह्या यो ह्या कार्डच्या योजनेसाठी, आयुष्यमान जे कार्ड आहे त्याच्यासाठी आम्ही सुरुवात केली. आता जवळजवळ हा आमचा आठ नववा टप्पा आहे. अजून ह्या वन नाईंटी एटसाठी हा नववा टप्पा आहे. अजून दोन टप्पे आमचे बाकी आहेत. एक आमचं नामजोशी मार्ग बी डिला रोड बीडी साईत दहावा टप्पा होईल. अजून एक टप्पा आमचा लोअर परळ स्टेशनच्या त्या पट्ट्यात होईल. ह्या कार्ड घेण्यामागचं ही योजना ही केंद्राची योजना सर्वसामान्य लोकांना माहीत पडत नाही, म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आम्ही महाराष्ट्र सैनिक आम्ही ही योजना लोकांपुढे घेऊन जातो आहे. घेऊन जाण्यामागे त्या लोकांना, त्या ज्या जनतेला त्या त्या आयुष्यमान कार्डचा फायदा होईल. ही जी ayushman card योजना आहे ती आम्ही नऊ टप्प्यात घेतली. त्यामध्ये जवळपास वरळी लोअर परळ डिला रोडसारखा भाग आम्ही ह्याच्या ह्या टप्प्यामध्ये घेतला आहे. जवळजवळ आत्तापर्यंत अठराशे लोकांनी, जनतेने, रहिवाशांनी ह्या याचा फायदा घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये कसं आहे की ज्या लोकांचे व्हाईट कार्ड असतील, जे लोक रेशन्स घेत नाही रेशन घेत नाही त्या लोकांना मिळत नाही. परंतु काही दोन हजार अकराला जी जनगणना झाली त्यामध्ये लोकां त्या त्या योजनेमध्ये ज्यांची नावं आले त्या लोकांना सर्वांना मिळतं आहे. त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आरोग्य राजदूत वैद्यकीय योजना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे देतो आहे. ती त्या योजनेमध्ये आम्ही ते कार्ड देतो आहे. त्या कार्डमध्ये असं आहे, त्या कार्डमध्ये मोफत उपचार कुठे होणार आणि स्वस्त उपचार कुठे होणार? त्या कार्ड ज्यां जे आयुष्यमान कार्डचा फायदा घेऊ शकत नाही त्या लोकांसाठी ती योजना आहे. जे आ आरोग्य राजदूत कार्ड, उपचार कार्ड बोलतो, त्यामध्ये मोफत कुठे मिळणार, उपचार कुठे होतील आणि स्वस्त दरात उपचार कुठे होतील ह्या त्या कार्डच्या माध्यमातून मिळतील. आणि जवळजवळ अठराशे ते एकोणीसशे लोकांपर्यंत आम्ही पोचलो आहोत. लोकांच्या बिल्डिंगच्या कॉलनीच्या कॉलनीच्या कंपाऊंडमध्ये जाऊन आम्ही ती योजना लोकांपर्यंत लोकांना समजवतो आहे आणि लोक त्याचा फायदा घेतो. आपण जर बघितलं तर ह्या मा मागे जर बघितलं तर लोक या विभागातील वन नाईंटी एट विभागातील जनता त्याचा फायदा घेते. तर आम्ही जे ज्या नऊ टप्पे घेतले त्याच्यामध्ये त्यामध्ये लोकांचा एवढा चांगला सहभाग आहे की लोकांना ह्या योजना माहीत नव्हत्या आणि त्या योजना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर्फे जात आहेत. त्यामुळे लोक आम्हाला येऊन ॲप्रिशिएट करतायत की बाबा तुम्ही लोकांनी केलं आहे ते काम चांगलं केलं आहे. ह्या अगोदर तिथे दिसणारे पक्ष कुठे दिसले नाहीत, पण तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तुमचा आमदार नाही ना खासदार नाही ना नगरसेवक नाही, तुम्ही हा तुम्ही योजना लोकांपर्यंत पोचवताय, खरोखरच तुम्हाला धन्यवाद. असे लोकांचे फोन येत आहेत आणि लोक येऊन भेटतात देखील आहेत. त्याचबरोबर आमच्या वन नाईंटी एट शाखेच्या वतीनं आम्ही ज्येष्ठ नागरिक कार्ड देतो आहे. त्याचबरोबर ज्या लोकांचं ब विधवा महिला असतात त्या लोकांना जे benefits मिळतात महाराष्ट्र सरकारपर्यंत ते आपण बेनिफिट देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आता आमचा हा नववा टप्पा आहे, दहावा टप्पा आणि अकरावा टप्पा, आमच्या दोन दोन टप्पे शिल्लक आहेत. त्यानंतर ही योजना ज्या लोकांना लेट समजते, आता इथे आम्ही बघितलं तर लोकांनी सर्व जनतेने इथल्या रहिवाशांनी बोलले की आज उद्या पण आहे का, कारण लोकांना ही योजना आवडली आहे म्हणून लोकं बोलतात. पण आम्ही त्यांना सांगितलं आहे ही योजना आम्ही लोकं बंद करत नाही आहे. हे जे आय ayushman card आहे आम्ही बंद करत नाही आहे. हे तुम्हाला आमचं मनसेचं शाखा जी बाराचाळमध्ये आहे, केवल इंडस्ट्रियलच्या समोर बाराचाळ जी आहे तिथे आमची शाखा मनसेचं शाखा ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये आम्ही संध्याकाळी साडेसात ते साडेनऊपर्यंत ही योजना आम्ही चालू ठेवणार आहेत. त्याचबरोबर ज्या महाराष्ट्र सरकार या योजना देत आहेत त्या ज्या ज्या आम्हाला समजतील त्याला एक पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण राजसाहेबांचं स्वप्न महाराष्ट्र नवनिर्माण महाराष्ट्राचं नवनिर्माण करायचं आहे ते आम्ही नवनिर्माण करण्यासाठी सर्व महाराष्ट्र सैनिक एकजुटीने झटू.
आयुष्यमान भारत योजना ही आम्हाला पहिल्यांदाच असं म्हणजे पहिले ऐ ऐकून माहिती होती, परंतु आता बिल्डिंगमध्ये आ manse या व याने आणल्या कारणाने आम्हाला सर्व म्हणजे आम्हाला पण माहिती पडलं, आजूबाजू आम्ही सांगितलं आजूबाजूवाल्यांना, शेजाऱ्यांना आणि मित्रमंडळींना, आणि पूर्ण बिल्डिंगमध्ये सर्व माहिती पडलं, आजूबाजूच्या बिल्डिंगला माहिती पडलं आणि मनसेनी चांगली राबवलेली आहे. त्यामुळे त्याचा सर्वांना सर्वसामान्य लोकांना चांगला फायदा होणार आहे. आणि ही ग म्हणजे जे कोण आजारी पडलं किंवा काय झालं तर बी एम सीकडून किंवा जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल असतील ते त्याच्याकडून फायदा आपल्याला म्हणजे सामान्य लोकांना फायदा चांगला होणार आहे. त्यामुळं चांगली यो योजना राबवते.
अ, मनसेंनी ही जी काही योजना जी काढलेली आहे खूप चांगली काढलेली आहे. म्हणजे घरोघरी योजना काढली, पहिल्यांदाच मी पाहिलेलं आहे. असं घरोघरी ही योजना येत नाही ॲक्च्युली, ते बी एम सीमध्ये जाऊन करा असं काय मी ऐकलं होतं, पण हे म्हाताऱ्या माणसांसाठी पण इकडे डायरेक्ट म्हणजे जवळच्या जवळ त्यांना पण त्यांना पण व्यवस्थित करता आलं आणि खूप सुंदर योजना आहे. कारण की आजच्या काळामध्ये हे मे मेडिक्लेमची खूप गरज आहे. म्हणजे हॉस्पिटलला आपण जे लाखो लाखो रुपये पैसे खर्च करतो, आज आपल्याकडे खरंच ते ऐपत नाही आहे आपल्या मे मिडल क्लास लोकांना. म्हणजे manse लोकांनी जी योजना केली ती खूप सुंदर आहे आणि सगळ्यांनी घेतलीच पाहिजे, खूप चांगली गोष्ट आहे आणि मी त्यांचा आभार मानते, मनसेंचा खूप चांगल्याप्रमाणे आभार मानते.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.